बरोबर आहे प्रशांत, ओबीसी समाजाचं खरं तर या सुनावणीकडे अतिशय बारकाईनं लक्ष लागून राहिलेलं आहे.
म्हणजे भूमिका मांडावी.
आपण सुनावणी संदर्भातले अपडेट्स प्रशांत यांच्याकडनं जाणून घेणारच आहोत. मात्र आता भाजपची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे, थेट जाऊया तिकडे.
जो निकाल देण्यात आलेला आहे, तसं सुप्रीम कोर्ट तुम्हाला दिलासा देईल असं वाटतं का?
नाही, आज जो बांटिया आयोगाचा रिपोर्ट टेबल झाला आहे त्यावरच चर्चाच झाली नाही, ती मंगळवारी होणार आहे. आणि मध्य प्रदेशच्या धर्तीवर बांटिया आयोगाचा रिपोर्ट झाला आहे आणि जो रिपोर्ट टेबल आहे तो मला वाटतं की ज्या पद्धतीने बांटिया आयोगाने काम केलं आहे, मंगळवारी सुप्रीम कोर्टसमोर जेव्हा चर्चा होईल तेव्हा निश्चितपणे यामध्ये महाराष्ट्राचं ओबीसी आरक्षण हे जे अपेक्षित आहे सत्तावीस टक्केच्या वर आणि सत्तावीस टक्के काही ज्या ठिकाणी अपेक्षित आहे, काही ठिकाणी लोकसंख्येप्रमाणे जे आरक्षण, कारण शेवटी हे आरक्षण लोकसंख्येप्रमाणे आहे. एस सी एस टीची जनसंख्येप्रमाणे देऊन उर्वरित ओबीसींना आणि पन्नास टक्केच्या आत, तर ट्रिपल टेस्ट जी सुप्रीम कोर्टाने सांगितली ती ट्रिपल टेस्ट पूर्ण करून बांटी आयोग हे सुप्रीम कोर्टासमोर आहे. मला वाटतं मंगळवारपर्यंत वाट बघितली पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण हे नक्की मंगळवारी पुढच्या सुनावणीला मिळेल अशी आशा या महाराष्ट्राला आहे.
सर, यांचा नगरपालिकांचा विषय आहे, त्याच्या संदर्भात जरा स्पष्ट स्वरूपात सांगा की कोर्टात नेमकं म्हणणं काय आहे?
नाही, मला वाटतं सुप्रीम कोर्टाचं जे काही आम्ही ऐकलं त्यावर असं वाटतं की जिथे नॉमिनेशन सुरू झालं तिथे थांबवता येणार नाही, पण जिथे निवडणूक प्रक्रिया सुरू झाली नाही त्या ठिकाणी मात्र ओबीसी आरक्षणाची सुनावणी झाल्यावरच काही निर्णय होऊ शकेल. कारण नगरपालिकेची जी नोटिफिकेशन आहे ते वीस तारखेला निघणार आहे. फक्त निवडणूक आयोगाने कार्यक्रम असा घ्यावा अशा सूचना कलेक्टरला दिल्या आहेत. जोपर्यंत कलेक्टर नोटिफाईड करत नाही इलेक्शन तोपर्यंत ती कारवाई सुरू होत नाही. ती वीस तारखेला नोटिफिकेशन होणार आहे, त्यामुळं त्याच्याबद्दल आज काही सांगणे योग्य होणार नाही. वीस तारखेनंतर निवडणुका सुरू होणार आहे, त्यामुळे आज तरी आज तरी एकोणीस तारखेची वाट बघावं लागेल की ब्याण्णव नगरपालिका आणि पुढच्या नगरपंचायतचं काय होईल.
सर, कुठेतरी आता हा निर्णय आल्यानंतर श्रेयवादाची लढाई सुरू होईल, तर हे महाविकास आघाडीचं यश म्हणता येईल का किंवा कसं?
नाही, श्रेयवादाची लढाई याच्याकरता अपेक्षित नाही आहे, कारण जर यांना पूर्ण वेळ भेटला होता, तेरा बारा दोन हजार एकोणीसला सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की बाबा तुम्ही ट्रिपल टेस्ट करा आणि लवकर या, महिनाभराच्या आतमध्ये आयोग नेमून त्यांना करता आलं असतं. मग चार मार्च दोन हजार एकवीसला पुन्हा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, पुन्हा ट्रिपल टेस्ट करा आणि या, तेव्हाही त्यांनी सरकारी टाइमपास केला.
ओबीसी मंत्री माननीय भुजबळ साहेब मोर्चे काढत राहिले, संवाद सभा घेत राहिले, आंदोलन करत राहिले, हेच सरकारमध्ये होते, यांच्या संघटना आंदोलन करत होत्या. श्रेयवादाची यांना श्रेय केव्हा मिळालं असतं? यांना जर तेरा बारा दोन हजार एकोणीसचा पहिला निकाल लागल्यानंतर यांनी काम केलं असतं, चार मार्च दोन हजार एकवीसचा निकाल लागला असतं तर काम केलं असतं. यांनी अडीच वर्ष वेळ टाइमपास केला आणि अडीच वर्ष टाइमपास केल्यावर मग कुठं त्या ठिकाणी बांटी आयोग नेमला, मधातला एक आयोग नेमला, त्याला चारशे पस्तीस कोटी दिलेच नाही, पैशाचा आळा घोळा घातला. म्हणजे यांनी तर नुसते टाइमपास केला अडीच वर्ष. आणि मला सांगा, कुठला ओबीसी त्या ठिकाणी कुठला ओबीसी मंत्री, कुठले माननीय भुजबळ साहेब यांनी कधी सॉलिसिटर जनरलची भेट घेतली, कधी यांनी याच्यात पुढाकार घेतला? मला बघा, माननीय देवेंद्र फडणवीस सरकार आल्याबरोबर पहिल्याच दिवशी एकनाथ शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी तातडीनं ओबीसी आयोगा ओबीसी आरक्षणाबद्दल काय सध्या स्थिती आहे याबद्दल तातडीने चर्चा केली. सॉलिसिटर जनरलला स्वतः जाऊन भेटले दिल्लीला. ही याला म्हणतात गतिमान सरकार. तर या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की यामध्ये श्रेय ते घेऊ शकत नाही, त्यांनी श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नये. खऱ्या अर्थाने ओबीसीला आरक्षण मिळालं पाहिजे हे सर्वच पक्षांनी मिळून काम करायची गरज आहे, सर्वांनीच काम करायची या ठिकाणी गरज होती. पण आम्ही मागच्या अडीच वर्षापासनं सारेच लोक, माननीय देवेंद्रजी असतील, संजय कुटे असतील आणि आम्ही सर्व लोक या सरकारला मदत करायला तयार झालो. या सरकारला वारंवार सांगितलं आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहे, जे जे मागेल ते मदत करायला तयार आहे, पण हे सरकार ऐकत नव्हतं. आणि उलट या सरकारने अडीच वर्ष या महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण मिळू नये, कितीतरी निवडणुका होऊन गेल्या मधल्या काळात. म्हणजे या राज्यातल्या जवळपास चाळीस टक्के निवडणुका अडीच वर्षात झाल्या, अनेक जिल्हा परिषद झाल्या, अनेक नगरपालिका झाल्या, त्यांना आरक्षण मिळू दिलं नाही. या सरकारमध्ये झाडीचे शुक्राचार्य बसले होते ज्यांना आरक्षण द्यायचं नव्हतं. आता तर किमान सात दिवसात आठ दिवसात सरकारमध्ये आता इथपर्यंत आलो आहेत. मला वाटतं की लवकरच राज्याला ओबीसी आरक्षण मिळेल. ज्या निवडणुका लागल्या त्याला तर सुप्रीम कोर्टाने नाहीच म्हटलं आहे, पण ज्या लागणार आहेत त्यामध्ये त्यापूर्वी मला वाटतं भाटिया आयोगाच्या रिपोर्टवर आम्हाला रिलीफ मिळेल आणि त्यातनं आम्ही ओबीसी आरक्षण मिळेल असं वाटतं.
जो वाद अनेक वाद आलेला होता.
तुम्ही काल काल तुम्ही निवडणूक आयोगाची देखील भेट घेतली, त्यांना निवडणूक आयोग आयोगाकडे तुम्ही गेला, त्यांची भेट घेतली, त्यांना पत्र दिलं की पावसाळा देखील सुरू आहे, त्यामुळे ह्या निवडणुका देखील पुढे ढकलण्यात याव्या.
ब्याण्णव नगरपालिकेचे प्रतिनिधी काल चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व लोक निवडणूक आयोगाला भेटलो की ज्या ठिकाणी तीन महिने सप्टेंबर जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस असताना निवडणुका होऊ शकत नाही. जी महाराष्ट्राची शासकीय यंत्रणा ती पूर परिस्थितीमध्ये आणि पीक पाण्यामध्ये आहे, अशा वेळी कशी काय निवडणुका होऊ शकतात? संपूर्ण मागे उदाहरणही दिले, कराडचं उदाहरण दिलं, कोल्हापूरचं उदाहरण दिलं, धुळे नंदुरबारचं उदाहरण दिलं की या निवडणुकीची जर फेअर करायचे असतील आणि निवडणूक आयोगाची पहिली जबाबदारी आहे की शंभर टक्के मतदान कसं होईल, शंभर टक्के मताला कसं त्या ठिकाणी न्याय मिळेल. मग जर वीस टक्के तीस टक्के मतदान होणार असेल तर निवडणुका घेऊन फायदा कशाचा का कसा? आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली, तुम्ही सर्व कलेक्टरचे रिपोर्ट मागवा, तुम्ही ग्राउंड रिपोर्ट मागवा आणि त्याच्यावर तुम्ही निर्णय करा. आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे, त्यांच्या तर जबाबदारी आहे कलेक्टरचे रिपोर्ट मागवणे, काय वस्तुस्थिती आहे बघणे. आणि त्यांना सुप्रीम कोर्टाने असं थोडी म्हटलं आहे तुम्ही निवडणुका लावा, त्यांनी असं म्हटलं आहे की तातडीने लावा पण वस्तुस्थितीच्या आधारावर लावा. तर आम्ही त्यांना हीच विनंती केली की तुम्हाला सुप्रीम कोर्टाने जे हे स्कोप दिला आहे की पाऊस पाणी पाहून बघून करा, तर आम्ही त्यांना वस्तुस्थिती समजून सांगितली. आणि मला वाटतं आयोगाला विनंती आमची आपल्या माध्यमातून आहे, त्यांनी पुन्हा जिल्हाधिकाऱ्याचे रिपोर्ट घ्यावे, पुन्हा ग्राउंड रिपोर्ट घ्यावे आणि तोपर्यंत या ब्याण्णव नगरपालिका तीन चार नगरपंचायतच्या निवडणुका पुढे ढकलाव्या. शंभर टक्के सांगतो आपल्याला की आज परिस्थिती वाईट आहे, निवडणुका होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्र पुन्हा रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट खाली आहे, त्यामुळं निवडणुका पुढे ढकलाव्या अशी मागणी केली आहे. आयोग मला वाटतं याच्यामध्ये योग्य निर्णय करेल, कारण सुप्रीम कोर्टाने असं त्यांना बंधन टाकलं नाही की भर पावसात निवडणुका घ्या, मतदान झालं नाही तरी निवडणुका घ्या, हे काही म्हटलं नाही आहे. हे आयोगाचा से आहे.
सर्व पूर्ण निकाल निकाल पूर्ण अजून हातात आलेला नाहीये, पण जे बाकी आयोगावरती आरोप केले होते का कुठेतरी आडनावावरून जे आहे ती डेटा गोळा केलेला आहे, संख्या कमी दाखवली, याचा काही परिणाम होऊ शकतो?
सर, प्रश्न असा आहे
सुप्रीम कोर्टासमोर अहवाल ले झाला आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एकदा अहवाल ले झाल्यावर आत्ता त्याच्यामध्ये कुठलेही जे आडनावावर वगैरे याच्यापूर्वीच आम्ही या सूचना दिल्या आहेत आणि मला वाटते बांटी आयोगाने दुरुस्त केल्या असतील, कारण जे आज हे म्हणतायत आडनावावरनं हे यापूर्वीच आम्ही सांगितलं आहे, माननीय देवेंद्रजींनी सांगितलं, आम्ही सांगितलं आहे. त्यामुळं मला वाटतं हा अहवाल ले होण्यापूर्वीच आयोगाने काही सुधारणा केल्या असतील असं मला वाटतं, पण ते ठरेल, कळेल मंगळवारी. मंगळवारी आपल्याला सर्वांना कळेल की त्याच्यामध्ये काय काय झालं आहे, काय काय नाही झालं आहे. पण आम्हाला आम्ही जे ऑब्जेक्शन घेतलं ते पूर्वीच घेतलं आहे आणि त्या ऑब्जेक्शनवर मला वाटतं काहीतरी सुधारणा झा करूनच आयोग बांटी आयोगाने रिपोर्ट ले केला असेल.
न्यायमूर्तींनी जो आठ दिवसांचा कालावधी दिलेला आहे, एकोणीस तारखेला सुनावणी होणार आहे, तुम्हाला आठवड्याभरापर्यंत तुम्ही सर्व तयारीनिशी परत सुप्रीम कोर्टात जाणार आहात का?
नाही, सर्व तयारी काय, मला वाटतं की आत्ता संजय कुटेंनी सांगितलं की काँग्रेसचे नेते ते गवळी जे आहे त्यांनी आठ दिवसाचा वेळ मागितला म्हणून वाढून दिला आहे. आता अहवाल ले झालाय, आता रिपोर्ट ले झाल्यावर आता काय, रिपोर्ट ले झालाच आहे सुप्रीम कोर्टाला.
आजच निर्णय आजच निर्णय आला.
आता आमची तयारी पूर्ण झाली म्हणूनच ले झाला, सरकारने त्या ठिकाणी आयोगाने रिपोर्ट कोर्टासमोर मांडला आहे. त्यामुळे आता वेगळी तयारी करायची गरज भासणार नाही. उलट मंगळवारी या रिपोर्टवर चर्चा होईल आणि मला वाटतं ओबीसी आरक्षण मिळेल.
सर प्रश्न असा आहे की आता निवडणूक आयोगाने इंटरफेअर नाही जिथे ऑलरेडी नॉमिनेशन सुरू झालेले आहे. नंबर एक, तुम्ही मागणी करत होता की जिथे पाऊस सुरू आहे त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने घेऊ नये का सुप्रीम तसे आदेश होते. तुम्हाला वाटतंय का निवडणूक आयोग खूपच आडमुठे धोरण घेऊन बसलेलं होतं? त्यांनी सुप्रीम कोर्टात जे म्हणणं होतं ते ग्राह्यच धरलं नाही, त्यामुळे ग्रामपंचायतीच्या जे काही आता नॉमिनेशन सुरू झाले तिथे लोकांवर, प्रामुख्याने ओबीसी समाजावर तिथे अन्याय होतो.
हो, आता मला तर प्राथमिक असं वाटतं की निवडणूक आयोगाने पाऊस पाण्याचा विचार करूनच ग्रामपंचायत लावायला पाहिजे होत्या. या ब्याण्णव नगरपालिका तशाच त्यांनी सूचना द्यायला पाहिजे होत्या, पण त्यांनी ऑलरेडी निवडणुका लावून दिल्या. निवडणूक आयोगाला आमची विनंती होती की पाऊस पाण्याचा विचार करा. सुप्रीम कोर्टाने सुद्धा हेच म्हटलं होतं की तुम्हाला परिस्थिती बघा, परिस्थिती बघून निवडणुका लावा. सरसकट दोनशे ज्या निवडणुकाला दोनशे त्र्याऐंशी निवडणुका लावल्या, दोनशे सत्याऐंशी लावल्या ग्रामपंचायतच्या, त्या निवडणुका सुद्धा व्हायला नको पाहिजे होत्या. त्या पाऊस पाण्यात व्हायलाच नाही पाहिजे, कारण कुठलं मतदान होणार आहे? बोटीवरनं लोक फॉर्म भरायला जातील का? बोटीवरनं लोक मतदानाला जातील काय? ही स्थिती महाराष्ट्राची आहे ना. रेड अलर्ट, ऑरेंज अलर्टची स्थिती आहे. अशा ठिकाणी आता तुम्ही ग्रामपंचायत निवडणुका घेताय, किती मतदान होणार आहे?
पुढची महत्त्वाची बातमी आता आपण बघणार आहोत. अखेर शिव